मागील वीस वर्षात मुंबई महापालिकेने नालेसफाई, मिठी नदी, पूरपरिस्थिती नियंत्रण, नाले बांधकाम, ब्रिमस्टोवॅड यासाठी सुमारे एक लाख कोटी खर्च केले, तरीही मुंबईतील परिस्थिती का बदलली नाही, याचे उत्तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी द्यावे. ही एक लाख कोटींची मुंबईकरांशी उबाठाने केलेली बेईमानी आहे, असा थेट आरोप मुंबई उपनगर पालकमंत्री आणि मुंबई भाजपा अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केला आहे. मुंबईत निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीबाबत आज ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या नेतृत्वात भाजपाच्या शिष्टमंडळाने महापालिका मुख्यालयात जाऊन पालिका आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेऊन अनेक सूचना केल्या. सोबत ब्रिमस्टोवॅडसह मागील वीस वर्षाच्या काळात मुंबईत खर्च झालेल्या एक लाख कोटीच्या कामांची श्वेतपत्रिका काढा, अशी आग्रही मागणी केली. महापालिकेचे वीस वर्षाचे ऐंशी लाख कोटीच्या बजेटमधील चाळीस टक्के विकास कामे धरली तर त्यापैकी केवळ दहा टक्के नाले, मिठी नदी, ब्रिमस्टोवॅडला खर्च झाले पकडले तरी वीस वर्षात मुंबईकरांचे एक लाख कोटी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी खर्च केले. त्याचा हिशोब त्यांनी मुंबईकरांना द्यावा आणि मग मागच्या तीन वर्षाचा हिशोब आम्हाला विचारावा, असे मंत्री शेलार यांनी स्पष्ट केले. The best thing team, Mumbai. मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स, कराड. अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू, eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.